हिंगोली लोकसभा निवडणूक महायुतीचे शिवसेना उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ सचिन नाईक मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या किनवट माहूर विधानसभा क्षेत्रामधील सोना गार्डन सारखणी येथे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना संपर्क प्रमुख आनंद जाधव तसेच शिवसेना प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. एखाद्या मित्रमंडळाची हजारोंच्या संख्येनं प्रचंड अशी जाहीर सभा मी पहिल्यांदाच पाहतोय. हा सचिन नाईक मित्रमंडळाचा जनसमुदाय पाहून बाबुराव कदम यांचा विजय निश्चित होणार आणि बाबुरावांना विजयी करण्याचं आवाहन यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलंय. तसेच सचिन नाईक म्हणालेत की गेल्या 10 वर्षांपासून मी या मतदारसंघात कार्यरत आहे. माझे हजारो कार्यकर्ते आपले उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारामध्ये उतरून रात्रंदिवस आपण उमेदवार या भावनेनं काम करत आहोत. चांदा ते बांदा, वाड्या वस्त्या, तांडा ते शहरामधील प्रत्येक प्रभागामध्ये कार्यकर्त्यांचं विशाल असं जाळं मी या विधानसभा मतदारसंघात उभं केलंय. हे सर्वजण संपूर्ण ताकदीनं काम करतायत. नक्कीच या विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकर यांना मोठं लीड मिळेल असा शब्द मी देतो आणि उमेदवार बाबुराव कदम यांना या भागामध्ये भरघोस मतदान मिळवून देतो अशी ग्वाही हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजक सचिन नाईक यांनी दिली आहे. यावेळी व्यासपीठावरती महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, भाजप नेते रामदास पाटील, शिवसेनेचे प्रवक्ते ज्योतिताई वाघमारे, उमेदवार बाबुराव कदम, युवा नेते सचिन नाईक, VJNT Maharashtra आघाडीचे सरचिटणीस बिभीषण पाळवदे तसेच रमण जायभाय, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी मुरकुटे, सुदर्शन नाईक, संध्याताई राठोड, श्यामसुंदर केंद्रे, शेख जावेद, निलेश चव्हाण आदी मान्यवर यांसह हजारो नागरिक, महिला इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपला स्थानिक विकास करणारा माणूस कोण आहे तर तो आमचे बाबूरावजी कदम आहे. हाकेला धावून येणारा माणूस कोण आहे ते आमचे बाबूराव आहेत. आणि म्हणून बाबूरावांसाठी हात जोडून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी धनुष्यासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य आमच्या बाबूराव कदमांना महायुतीचे उमेदवार म्हणून आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो. तुमच्या विकासाची
जनते का प्रश्न है यहाँ किनवट माहूर की, वो हमने मित्र मंडल की ओर से सारे मंत्री महोदय जो भी हमारे संपर्क में थे और ख़ास करके हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब, उनके आश्वासन पे हमने यहाँ पे पाठिंबा दिए और ये बैठक नहीं, सभा ही बोलेंगे अभी इसको। ये सभा का आयोजन हुआ और निश्चित तौर से मैं दावे के साथ कहता हूँ कि किनवट माहूर विधानसभा से पिछली बार भी शिवसेना को यहाँ से लीड मिली थी और इस बार भी बाबूराव कोहळीकर को आने वाले 26 तारीख को, शायद से 26 तारीख को भारी बहुमत से, भारी वोटों से यहाँ से उनको जीत के भेजेंगे। ये मेरा खुद का दावा है, पूरे मित्र मंडल की ओर से दावा करता हूँ। पूरे महायुति के जो कार्यकर्ता थे उनका भी मुझे बहुत सारों का फ़ोन आ रहा है कि हम बूथ वाइज नियोजन करेंगे, तुम्हारा मित्र मंडल हमारे हर बूथ में सपोर्ट में रहना चाहिए। बिल्कुल जो हमारे पूरे मित्र मंडल के सदस्य जो भी है बूथ कमेटी के, उनको मैं यहाँ से आज एक विनंती किया हूँ कि आप ये सीट को भारी बहुमत से अपने को।
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.